100 वर्षाची मोठी परंपरा लाभलेल्या विदर्भ ज्ञान विकास संस्थेची एकल विद्यापीठाचा दर्जा मिळविण्याकडे वाटचाल होत आहे. तंत्रज्ञानामध्ये होणाऱ्या नवनवीन आविष्कारांचा वेध घेऊन संस्थेने गुणवत्तात्मक संशोधन अभ्यासक्रमाला प्राधान्य द्यावे, असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी अमरावती येथे केलं. विदर्भ ज्ञान विकास संस्थेच्या शताब्दी महोत्सवाचा समारोपीय कार्यक्रम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते संस्थेच्या केशवराव भोसले सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, माजी आमदार BT Deshmukh, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, सहाय्यक जिल्हाधिकारी रिचर्ड अँथन, महानगरपालिका आयुक्त देविदास पवार, उच्च शिक्षण सहसंचालक नलिनी टेंभेकर, VMV संस्थेच्या संचालिका डॉक्टर अंजली देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवीन शैक्षणिक धोरण आणलेले असून ते लवचिक आहे. यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये शिकता येणार आहे. भारतीय भाषांमध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी शिक्षण घेता येणार आहे. जगामध्ये भारताची अर्थव्यवस्था आज 5व्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे. जागतिकीकरणाच्या युगामध्ये रोजगार व स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी नवीन अभ्यासक्रमांची सुरुवात करण्यात येत असल्याचे गडकरी यांनी सांगितले. महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थितीनुसार उत्पादनाला चालना मिळणाऱ्या संकल्पना अंमलात आणणे गरजेचे आहे. खारपान पट्ट्यामध्ये झिंग्यांचे उत्पादन घेतल्यास या पूरक व्यवसायातून शेतकऱ्यांना दुहेरी लाभ होणार आहे. इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या उपलब्ध आहे, त्याचा वापर वाढावा. त्यामुळे इंधनाचा एक सशक्त आणि परवडणारा पर्याय उभा राहणार आहे. बांबूपासून इथेनॉल निर्मिती, कचऱ्यापासून रस्त्यांची निर्मिती, अशुद्ध पाण्याचा पुनर्वापर अशा विविध संकल्पनांमधून उत्पन्न वाढ व रोजगार निर्मिती होत आहे. अशा बाबीचे अनुकरण करणे काळाची गरज असल्याचे गडकरी यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रारंभी संस्थेच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ स्थापन करण्यात आलेल्या स्मारकाच्या कोनशिलेचे गडकरी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. संस्थेच्या पाऊलखुणा या स्मरणिकेचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आलं. कार्यक्रमाचं संचलन डॉक्टर मंजुषा वाठ यांनी तर आभार डॉक्टर साधना कोल्हेकर यांनी मानले.
अमरावतीचा हा परिसर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे महाराज आणि त्याचबरोबर कृषी आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्यांनी एक नवीन स्वप्न बघितलं, दिशा दिली, अशा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सानिध्याने पावन झालेली ही भूमी आहे. आणि विशेषतः विदर्भ महाविद्यालयाचा जुना इतिहास हा देखील अतिशय गौरवशाली आहे. या महाविद्यालयाने अनेक विद्यार्थी जे निर्माण केले त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगात देखील या महाविद्यालयाचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. आणि म्हणून स्वाभाविकपणे या संस्थेचा लौकिक देखील खूप मोठा आहे.
मला या गोष्टीचा आनंद आहे, अभिमान आहे की परम कॉम्प्युटरचे संशोधक डॉक्टर विजय भटकर, आदरणीय रासू गवई सर, सन्माननीय माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक, जांबुवंतराव धोटे यासारखे अनेक प्रसिद्ध असे अनेक नेते या महाविद्यालयातून संस्कारित होऊन त्यांनी या देशाच्या इतिहासात, राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात अतिशय उत्तम चांगली कामगिरी केलेली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.